नमस्कार मंडळी, आज चालू आहे कळसुबाईला. आज घटस्थापनेचा दिवस आहे. आज पहिल्याच दिवशी आपण नवरात्रामध्ये खूप गर्दी असते कळसुबाईला. आपण चाललोय आता कळसुबाईला. चला आता आपल्याला काही मित्र भेटणार आहेत, त्यांच्याबरोबर जाऊ.
आता मित्रांबरोबर आपण बाईकवर बारी या गावी जाणार आहोत.
गणेश गाडी. 4:30 वाजलेत आता. पायथ्याला आपण आता चढायला सुरुवात केली. भरपूर टीम आहे आपल्या. आता पोहोचलो आपण मधल्या माचीपर्यंत. माचीचं मंदिर आहे तिथपर्यंत पोहोचले. पहिल्या शिडीला पोहोचलो आता.
आता आपण मधल्या शिडीच्या खाली चालू आहे आणि वरती चढताना आपल्याला पूर्ण अंधार आहे. बॅटऱ्या घेऊन आपण वरती पायऱ्यांनी चढत, शिड्यांनी चढत वरती वरती चाललेलो आहोत आणि आपण गडाच्या दिशेने चाललोय.
जात असताना पाणी, मशाल. उतरत येते ना. मधल्या शिडीजवळ आले आता, मेन शिडी. अंधारात.
मधल्या शिडीनंतर आता आपण एका दुकानापाशी थांबलोय. आता आपण आलोय विहिरीच्या जवळ. इथपर्यंतचा सर्व प्रवास आपण अंधारात केलाय बॅटऱ्या लावून. आता आपण विहिरीजवळ पोहोचलोय. आता वरती गडावर चाललोय.
6 वाजता शेवटची शिडी. सगळा धुका.
आपण आता शेवटची शिडी पार करतोय, गडावरची शेवटची शिडी, आणि आपण गडावर.
6ची आरती.
गडावर पोचल्याबरोबरच तिथं आरती सुरू होती. आम्ही बरोबर आरतीच्या वेळेत गडावर पोचलो होतो. 6 वाजता बरोबर गडावर रोज आरती घेतली जाते. आजही तशीच आरती सुरू होती.
बरोबर 6ला आरती झाली.
हे आहे गडावरचं कळसुबाईचं सुंदर असं मंदिर. आणि यावर्षी पाऊस असल्यामुळे रंगकाम काही करता आलं नाही लवकर, त्यामुळे 2 दिवस पाऊस उघडला होता. त्यामध्ये हे रंगकाम 3-4 कलाकारांनी एकत्र येऊन पूर्ण केलेले. आणि हे सुंदर असं मंदिर या ठिकाणी त्याच्यावर कोरलेली वारली पेंटिंग. हे आहे कळसुबाई देवीचं सुंदर असं रूप. या ठिकाणी दर्शन घेतलं आम्ही. पहिल्या दिवशीच सकाळी सकाळी 6 वाजता मंदिरामध्ये दर्शन घेण्यासाठी खूप गर्दी होती. पहिल्या दिवशी पहिल्या माळेला एवढी गर्दी या गडावर आज झालेली होती. भरपूर लोक या ठिकाणी दर्शनासाठी पहिल्या माळीलाच आलेली होती.
आहे आहे ना बॅग मध्ये गाणं दुसरा. मंदिरावर केलेली वारली पेंटिंग.
सगळीकडे धुकं पसरले, त्याच्यामुळं काही खालचा भंडारदरा बॅकवॉटरचा व्ह्यू काही दिसत नाही. इकडे वानरं बसलेत.
आज संपूर्ण धुक्याची चादर पसरली असल्यामुळे खालचा नजारा, सुंदर असा नजारा आज दिसत नव्हता. सगळीकडं धुकं पसरलेलं होतं, पण तरीही काही मंडळी बघण्याचा प्रयत्न करत होती. मंदिरात दर्शन घेण्यासाठी अतिशय छोटा दरवाजा असल्यामुळे तिथं झुकून जावं लागतं आतमध्ये आणि जागासुद्धा आतमध्ये कमी असल्यामुळे काहीच लोकांना आतमध्ये प्रवेश करता येतो, म्हणून त्या ठिकाणी गर्दी होत होती.
खाली काढले त्याला ना कुठे?
आता आमचा इथून गडाच्या खाली जाण्यासाठी परतीचा प्रवास सुरू झाला आणि गडाखाली उतरण्यासाठी आम्ही सुरुवात केली. गडावर सुंदर अशी फुलं पसरलेली आहेत आणि त्यातीलच एक देवतोडा, त्याचा पूर्ण पट्टा अतिशय सुंदर असा दिसत होता. खडतर रस्त्याने आम्ही उतरायला सुरुवात केली. यानंतर खाली उतरताना आम्ही मोठी जी शिडी आहे, मधली शिडी, त्या शिडीच्या टप्प्यापर्यंत पोहोचलो. पुढं बघितलं तर खूप गर्दी होते. खालीपासून वरपर्यंत रांग लागली होती. खाली येणारे, वरती जाणारे या सर्व भाविक भक्तांची या ठिकाणी गर्दी झाली होती. नवरात्रीच्या या दिवसामध्ये गडावर येण्यासाठी ही शिडी पार करून यावे लागते आणि सर्वात जास्त गर्दी याच ठिकाणी होते, कारण हा रस्ता खूप छोटा आहे. या शिडीवरून ज्यावेळेस गर्दी असते या ठिकाणी थांबून राहावं लागतं आणि इथंच बराच आपला वेळ जातो, त्यामुळे इथं गर्दी नसेल तर आपण पटकन गडावर जाऊ शकतो आणि उतरू शकतो. म्हणून हा टप्पा पार करणं या गडावर जाण्यासाठी खूप महत्त्वाचं आहे.
सायलेंट मोडून वज वज चालला का मग असा वाटत चपलीना साथ दिले पटकन त्याला.
आता पुन्हा उतरून आपण माचीच्या मंदिरापाशी पोहोचलेलो आहोत. या ठिकाणी अनेक दुकानं सुद्धा आहेत. या 9 दिवसामध्ये इथं दुकानांची खूप गर्दी असते. आता इथून खाली उतरण्यासाठी आपल्याला 10 मिनिटं लागतील आणि बरोबर आता आपण 8:30 वाजता खाली पोहोचलोय.
झालं.